ओ my God, खतरनाक वर्कआउट केलाय. हे घाम बघा, आगा गा गा गा, असा वर्कआउट झाला पाहिजे एकदम असा. स्वेट इतकं भारी वाटतं ना तुम्हाला सांगू, दमली आहे, टी शर्ट सगळं ओलं झालं आहे, आता आंघोळ करायला लागलं पटकन. भारी वाटतं, भारी वाटतं. केसांना ऑइल पण लावलेलं आहे, मस्तपैकी. खतरनाक खतरनाक झालेलं आहे. चलो,
हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to our channel. मी अबोली तुम्हा सर्वांचं Dreamlifeमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. इकडे घेतलेला आहे अगदी सकाळी सकाळी पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी, कारण नंतर दिवसभरात ना होत नाही. तो रोज म्हणते आज बनवेल, उद्या बनवेल, आज बनवेल, उद्या बनवेल, बट नाही होत. तर म्हटलं आज सकाळी जसं मिस्टर बाहेर पडले ऑफिसला का लगेचच बाकीचं सगळं तसंच पडू देईल, पण चिवडा आधी करणार आणि खाणार पण. तर कुरकुरीत असा आणि कमी तेलामध्ये करणार आहे मी. फक्त हे जे पातळ पोहे आहेत ना ते भाजून घेते आणि त्यानंतर मग सगळ्या ज्या गोष्टी त्यामध्ये टाकायच्या त्या थोड्या थोड्या तेलामध्ये तळून घ्यायच्या, जर असं त्याचं मॉइश्चर म्हणजे निघून जायला फक्त. काय काय खोबरं, खोबऱ्याचे काप, डाळे, शेंगदाणे, काजू, कढीपत्ता, मिरची, बस जास्त तिखट नाही करायचं आहे, आणि हळद, बस, साखर, सॉरी पिठी साखर, आणि शेवटचा पदार्थ म्हणजे आमचूर पावडर. इतका मस्त झाला होता ना चिवडा, वा, या खायला पटापट.
सकाळी सकाळी मस्त असा चिवडा माझा रेडी आहे. इकडे काय माहिती कॅमेऱ्यामध्ये कलरचं काय होतं, पण मस्त येल्लो कलर आलेला आहे आणि छानच झालेला आहे टेस्टला पण मस्त सुंदर. भरपूर शेंगदाणे, डाळ्या तुम्हाला दिसत असतील, कढीपत्ता, खोबरं, मिरची अँड काय टाकलं आहे, काजू वगैरे. सो असं छानसा चिवडा माझा सकाळी सकाळीच रेडी केला, कारण नंतर ना काय माहिती काय होत नाही दिवसभरात, परत मग दुसरी कामं सुरू होतात ना, मग नाही होत. तर त्याला ठेवून देते. आणि किचनवर आता चिवड्याचा प्रचंड पसारा आणि सगळाच ओव्हरऑल पसारा पडला आहे. सकाळी नाश्ता वगैरे झाला त्याचा. अँड दुसरी गोष्ट, दोन गोष्टी आलेल्या आहेत ज्या मी मागवलेल्या आहेत, ज्या मी तुम्हाला किचनच्या नाही home decor नाही अजून नाही तुम्हाला एक गोष्ट नाही दाखवली, एक वॉलपेपर वगैरे दाखवला होता. सो मी टेबलसाठी मागवलेला आहे, सो तो दाखवते. आणि एक आर्ट पीस म्हणजे वॉल हँगिंग आलेलं आहे, तर ते दाखवते. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आलेलं आहे आणि मस्त वाटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग किचन क्लिनिंग सुरू. ओके, सो तो आर्ट पीस दाखवते, अजून लावायचं आहे त्याला, लावल्यावर दाखव, लावल्यावर दाखव. ओके, तोपर्यंत तुम्ही बघा की वॉलपेपर मी टेबलला कसा लावलेला आहे तो.
चला तर तुम्हाला आठवत असेल की मी तुम्हाला किचन हॉलमध्ये दाखवलं होतं की म्हणजे किचनचे जे प्रोडक्ट दाखवले होते त्यामध्ये दाखवलं होतं की आपण किचनलासुद्धा वॉलपेपर छान पद्धतीने लावू शकतो आणि इतरही गोष्टींना. तर माझा हा जो टेबल आहे ना तुम्ही पाहू शकता, कॉफी टेबल, टी टेबल काहीही म्हणा, तर तो कॉफी कलरचाच आहे. आणि त्याला मी 2 वर्षापूर्वी हा वॉलपेपर किंवा वॉल डेकोर जे म्हणजे काय म्हणतात त्याला ते आणलं होतं आणि तो एवढाच आला. मला वाटलं की पूर्ण माझ्या टेबलला होईल, तर तो तेवढाच आला आणि क्रीमिश कलरमध्ये. तर तो अर्धवट मी तसाच सोडला, घेईल घेईल म्हटलं आणि वर्ष गेलं त्यामध्ये माझं. सो आत्ता तो थोडासा काळपट वगैरे झालेला आहे. मी रोज म्हणजे त्याला पुसून वगैरे घेते, तरी पण आता तो वापरून वापरून काळपट झालेला आहे, कारण इकडे जेवण, चहा पाणी सगळंच चालतं आणि धूळ पण भरपूर आहे, तुम्हाला माहिती आहे. सो अशा प्रकारचा आता चॉकलेटी किंवा या टेबललाच मॅच असा थोडाफार हा वॉलपेपर मी आणलेला आहे नवीन कॉफी कलरचा आणि तो आता आपण या टेबलवर पूर्णपणे लावून घेणार आहोत. सो तुम्ही पाहू शकता जो आधीचा होता ना तो त्याच्यापेक्षा हा थोडासा रुंदीला जास्त आहे आणि बॅक साईडला अशा प्रकारे स्टिकर असतो व्हाईट कलरचा, ते काढायचं आहे आणि फक्त तो चॉकलेटी पेपर आपल्याला लावायचा आहे. तर म्हटलं चला आता आलाच आहे तर तुम्हाला दाखवूनच देते, कारण ऑफकोर्स काही जणांना माहिती असतं, काही जणांना नसतं. ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. ओके, सो हा वॉलपेपर मी कसा लावायचा आहे ते दाखवते. मुळात एकट्याने कसा लावायचा आहे तो दाखवते. दोघांच्या मदतीने इझिली आणि छान पद्धतीने लागतो, बट एकाने घरात तुम्ही एकटेच आहात आणि तुम्हाला लावायचं आहे तर कसं लावायचं. ओके, सो आधी मी बघते याला उभा असा प्लेस करू की आडवं करू, कसं छान दिसेल किंवा कुठून जास्त म्हणजे व्यवस्थित बसेल तो, असा जास्त काटछाट नाही करावे लागणार. सो ते मी करते, मेजरमेंट वगैरे सगळं घेते आणि उभा असा लावणार आहे मी पेपर. जेवढा उरतोय तेवढा कट करून घेणार आहे, म्हणजे मला एकटीला इझिली तो लावायला बरा पडेल. आता ही जी पूर्ण पेपरची शीट आहे तिला मी मधून कापून घेते, कारण मग मी 3 पार्ट करेल. 2 जे आहेत ना मोठे मोठे पेपर्स, 2 रोल मागवलेत मी. सो एका भागाचं 2 तुकडे आणि दुसरा मग मला एकच भाग लागणार आहे, असं म्हणजे 3 तुकडे असे लागणार आहेत उभे असे. सो ते करणार आहे. आणि हळूवारपणे जे मागचं स्टिकर आहे ते एका हातात धरून दुसऱ्या हाताने व्यवस्थित असं प्लेन पट्टी वगैरे जर असेल ना तर त्याने असं थोडंसं प्लेन करत करत त्यातलं एअर राहिलं नाही पाहिजे, म्हणजे असं बबल्स नाही दिसले पाहिजेत पेपर लावल्यानंतर तो वॉलपेपर. तर त्यामुळे ते अगदीच केअरफुली मला करावं लागणार आहे. सो तुम्ही ही प्रोसेस व्यवस्थित पाहू शकता.
सो पाहिलं तुम्ही, अगदी नीट अँड क्लीन पद्धतीने व्यवस्थित त्याला एक साईडचं स्टिकर काढत काढत आणि दुसऱ्या बाजूने पट्टीच्या किंवा कशाच्याही प्लेन वस्तूच्या सहाय्याने ते एअर जे आहे ते काढत काढत आपण प्लेन असा हा वॉलपेपर लावलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सगळीकडे लावू शकता. आणि याला मी मधून कट केला होता, त्यामुळे मला म्हणजे एवढा मोठा शीट होता त्याचं कट केलं मधून, त्यामुळे मला एकटीला लावायला मला तो इझी पडलेला आहे. आता ही जी मोठी शीट आहे ना, तुम्ही पाहू शकता, ही दुसरी आहे. ओके, हा दुसरा रोल आहे, तो एक लावला इकडे. आणि आता ही दुसरी मोठी शीट आहे, तर जवळजवळ 20 इंचाची ती असेल, म्हणजे रुंदीला आणि लांबीला तर आहेच एवढी मोठी टेबल एवढी, म्हणजे थोडंसं कमी पडते, तिकडे मी जॉईंट देणार आहे. सो ही अखंडसुद्धा मी लावू शकत होती, बट मी एकटीच आहे, एकट्याने लावते, त्यामुळे मला ते हँडल करायला जमलं नसतं ते मला, त्यामुळे मी तिलाही अर्धं केलं आणि तीन मग असे पार्ट दिसतील. आणि जेव्हा लावणार ना तेव्हा जॉईंट दिसूनसुद्धा येणार नाही, कारण हा डार्क पेपर आहे आणि नाही येत, जर तुम्ही एकदम सफाईने लावाल ना तर नाही येत. म्हणून मी आता ह्याला अर्धं करून घेतलेलं आहे, हाफ हाफ केलं आणि एक शीट आता इकडे लावेल आणि दुसरी मग त्याच्या शेजारी. ओके, अशा पद्धतीने म्हणजे मला हँडल करायला ते सोपं पडेल. जर तुम्हाला मदतीला कोणी असेलच सोबत तर तुम्ही इझिली ही अखंडच्या अखंड शीट लावू शकता. अर्थात जेव्हा तुम्हाला वॉलवर लावायचं असेल, एखादी भिंत तुम्हाला वॉलपेपर लावायचा असेल, त्यावेळेस तुम्ही अखंडच लावा आणि कोणीतरी मदतीला जरूर घ्या. आत्ता माझ्याकडे <laughs> स्वरा असती तर मी ही शीट अखंडच लावून टाकली असती, बट ठीक आहे, नो प्रॉब्लेम. माझं दाखवणंही झालं तुम्हाला, म्हणजे बऱ्याच जणांना हे युजफुलसुद्धा ठरेल. आणि अशाच प्रकारे तुम्ही अगदी चेअरला, टेबलला, कबर्डला, आपल्या किचनला, फ्रीजला किंवा छोट्या छोट्या वस्तू असतात त्याला लावू शकता. खूप छान छान सुंदर सुंदर प्रकारचे हे वॉलपेपर्स मिळतात. सो तुम्ही इझिली ते बाय करू शकता. सो आता हे सेकंड वन मी लावून घेते आणि मग पूर्ण लुक दाखवते की आपला प्लास्टिकचा टेबल हा वुडनच्या टेबलसारखा कसा दिसतोय ते. चला पाहूया.
आणि फायनली आपला टेबल रेडी आहे. बघायचं आहे बघा, हे पहा, एकदम वाटतंय ना वुडनचा. खाली नाही बघायचं, फक्त इकडे बघायचं. मस्तपैकी वुडनचा टेबल एकदम रेडी आहे. वॉलपेपरची कमाल, 200 रुपयाचा वॉलपेपर आणि फुल टेबल कवर झालेला आहे. कसं वाटलं, कसं वाटलं पटकन कमेंट करा. म्हणजे मी तुम्हाला जो वॉलपेपर सुचवला होता ना किचनसाठी, तोही सेम अशाच पद्धतीने लावायचा आहे, फक्त थोडा चांगला क्वालिटीचा घ्या. हा मी 200 रुपयाचा घेतला आहे ना, तर मग त्याची क्वालिटी वाईज पण असतं ना. सो असं आहे आणि छान असा दिसतोय, मला तर आवडला. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. ओके, सो जे वॉल हँगिंग मी लावणार आहे ना त्यासाठी अशा प्रकारचे ऑनलाईन हे म्हणजे बघा आपला खिळा कसा असतो भिंतीला त्या प्रकारचं आता हे आलेलं आहे, युनिक आणि ॲडेसिव्ह आहे. याच्या मागचं स्टिकर हे काढायचं.
आणि मग ते सेल्फ ॲडेसिव्ह आहे, भिंतीला डिरेक्टली चिकटवायचं. आणि हा खिळा तर हा ओपन पण होतो, वरचं जे नट आहे ना तो तुम्हाला ओपन करायचा असेल तर ओपन पण करू शकता किंवा मग असंच डिरेक्टली आपण त्याला अडकवू शकतो. सो मी आत्ता याला असंच ठेवणार आहे अँड फक्त हे मागचं काढून इकडे या भिंतीला चिकटवणार आहे, कारण बऱ्याचदा आता ह्या भिंतीचं ते वेली लावल्यात ना तेव्हापासून म्हणजे छान वाटतं त्याचं लुक आणि बॅकग्राऊंड. सो तिथे ही आणखी एक गोष्ट ॲड झाली की ते पण छान वाटेल, तर लावल्यावर तुम्हाला दाखवते. आणि हे काम घेतलेलं आहे स्वरानी. म्हणजे या ॲडेसिव्ह हुक्सची ना मला खूप मदत होते ॲक्च्युली रेंटल घरामध्ये, कारण कुठेही आपल्याला ड्रिल करावं लागत नाही, खिळा मारावा लागत नाही जर आपल्याला जास्त हेवी सामान लावायचं नसेल, असं गोष्ट लावायची नसेल. सो इथे आता स्वरा ते प्लेस करते, चिकटपट त्याचं बॅक साईडचं काढलेलं आहे आणि स्लोली असं लाव, वरती पहिले दाब, सरळ लाव, सरळ आहे ना, गुड, मस्त असं एकदम खिळ्यासारखं दिसतं.
ओके, आता
आणि आता लावा. तर एक तासभर हा खिळा किंवा ॲडेसिव्ह जे काही आहे नेल ते लावून ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्याच्यावर काहीतरी अडकवतोय, कारण त्यांनी तसे इन्स्ट्रक्शन दिले होते. आणि हा आहे आपला वॉल पीस. हे बघा, हा मस्त असा काय म्हणता येईल याला, झुला सिंग वॉल हँगिंग, मॅक्रॉनच म्हणतात ना याला, त्याचं आहे.
वॉल हँगिंग.
इकडे मस्त असा बटरफ्लायची डिझाईन आहे, मला ही डिझाईन खूप आवडली, वेगवेगळ्या डिझाईन आहे त्याच्यात. आणि आता याच्यावर सारा काय ठेवणार आहे, काय ठेवतेस, ठेव बरं काहीतरी, मग दाखवू आपण. तर सध्या आम्ही आमच्या या टुडूला, जो की टेडी आहे, त्याचं नाव आहे टुडू, सराचा टुडू, असे खूप आहेत आमच्याकडे. सो असं ठेवलेलं आहे. आणि जेव्हा मी असा व्हिडिओ काढेल <laughs> तेव्हा ते बॅकग्राऊंडला अतिशय सुंदर दिसणार आहे. मला असं वाटतं असंच एक इकडे पण मागून घेऊ का काय, बट नको, जाऊ दे, एकच बस झालं. आणि मस्त वाटतंय, कसं वाटतंय बघा आमचे टुडू मस्त असले. सध्या तरी आमच्याकडे ठेवायला हेच आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याला ठेवलेलं आहे. सो स्वीट टेडी आमचा टुडू, त्याला इकडे मी बांधून पण घेतले म्हणजे तो पडायला नको. आणि हा स्वीट आणि छान असा वॉल हँगिंग कसं वाटलं कमेंट करा, तुम्हाला घ्यायचं असेल तर प्रोडक्ट लिंक टॅग केलेलं आहे. आणि हा पसारा पडला आहे इथून तिथून, कारण मी चिवडा केला आहे त्याचंही आवरलेलं नाही आहे, तसंच ठेवलं आहे. या सगळ्या रॅक वगैरे आता काढणार, घासणार सगळं काही इथलं. भिंती वगैरे मी फक्त पुसून घेणार आहे, जे तुम्ही मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं, वर चढून मी पूर्ण धुवून घेतल्या होत्या घासून, तर ते आत्ता नाही करणार आहे. फक्त हा जो पोर्शन आहे ना पूर्ण आता क्लीन करून घेते. चलो.
Oh God, too much work. म्हणजे छोटंसं जरी किचन असलं, कमी जरी सामान असलं तरीही खूप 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 कामं पडतं याचं. आणि ते माझं झालेलं आहे आता, म्हणजे सगळं किचन मस्तपैकी साफ केलेलं आहे. तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ अगदी मन लावून पाहिलेला आहे, so thank you very much. जे नवीन असतील त्यांनी कृपया करून सबस्क्राईब करावे आणि जुने आहेत त्यांनी लाईक, शेअर, कमेंट करावे, नवीन पण करू शकता. ओके, सो असं आहे. आणि आता पुन्हा एकदा जो पसारा काढून ठेवला होता बाहेर तिकडे, जो आत्ता नाही नव्हता लागत तो साफसफाईच्या वेळी, तो पुन्हा एकदा किचनवर आणलेला आहे आणि आता व्यवस्थित सेट करून ठेवते. मला कधी कधी असं गॅसच्या उजव्या हाताला काही गोष्टी ठेवावं, तर मग थोड्या दिवसांनी असं वाटतं की डाव्या हाताला काही ठेवू, तर त्याची माझी ॲडजस्टमेंट चालू आहे. पहिले वस्तू तर जागेवर ठेवते, त्यानंतर जी रॅक आहे ना एक, ती माझा विचार आहे की या साईडला ठेवावी थोडे दिवस, म्हणजे चेंज पण थोडासा चांगला वाटतो. आणि मग जिथे मी उभी आहे ना ती माझी जास्त करून म्हणजे वापरायची जागा आहे, म्हणजे पोळी लाटणं वगैरे सगळं सगळं तिथंच असतं ना. मग कधी कधी मला ते गर्दी वाटते त्या रॅकमुळे, असं थोडंसं मोकळं असलं तर बरं. तर ते मी ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करते. एक दोन गोष्टी नव्याने वाढवते आहे, त्यामध्ये थोडंसं बास्केट वगैरे ठेवून म्हणजे आणखी ऑर्गनाईज दिसेल. ओके, सो ते सगळं व्यवस्थित करून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते.
ओके, सो किचनचा हा पार्ट आता रेडी झालेला आहे. थोडेफार काहीसे छोटे मोठे चेंजेस केलेले आहेत, जसं की जर तुम्ही माझं आधी साफसफाईचं पाहिलं असेल किचन क्लिनिंग, तर हा जो प्लायवूड सॉरी वुडनचा हे आहे, cutting pad, chopping pad, cutting pad जो काही आहे तो आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये की हा अशा प्रकारचा ब्लॅक होतो बघा पावसाळ्यामध्ये तो स्पेशली, आणि त्याला काढणं म्हणजे महाटास्क. आणि म्हणतात की त्याला तेल वगैरे लावून ठेवा, तर कोण याला तेल लावणार, कारण सतत कटिंग केल्यावर तो धुवावा लागतो. म्हणून मग मी काय केलं होतं, त्याला इथे तेलाच्या जागेवर प्लेस केलं होतं. दाखवते व्यवस्थित. ही जी तेलाची बॉटल आहे ना, त्याला ह्याला थोडंसं असं उंच स्टँड ठेवलं होतं, कारण पाणी नको लागायला, कारण आपण जनरली धुतो ना ओटा वगैरे नेहमी. सो त्यासाठी यावर ठेवलं होतं आणि त्यावर तेलाच्या बॉटल्स वगैरे ठेवल्या होत्या. बट आत्ता इथे चेंज केलेलं आहे मी, ते म्हणजे हा कटिंग पॅड साईडला आणि हे बास्केट ॲड ऑन केलेलं आहे. त्याच्या खाली पण एक स्टँड ठेवलं आहे, आपलं कुकरचं जे असतं ते एक्स्ट्राचं होतं माझ्याकडे, ते ठेवलेलं आहे. आणि मग त्यामध्ये या सगळ्या गोष्टी, तेलाचं म्हणजे तुपाची बरणी, तेलाचं आणि हे रोजचे वापरायचं तेल. आणि बॅक साईडला आहे ते ओवा जिरे एक्स्ट्रा जे नाही का वेलची वगैरे ते असतं ते आहे. सो मी ते किचन टोर जेव्हा देईल तेव्हा दाखवेल. आणि हा पोर्शन, हा ट्रायंगल इकडेच ठेवला. ॲक्च्युली विचार होता माझा दुसऱ्या साईडला ठेवावा गॅसच्या, बट तो इथेच योग्य वाटतं. आणि तिथलं म्हणजे ह्या ज्या छोट्या छोट्या बरण्या होत्या ना त्या सगळ्या इथे खाली असायच्या, बट त्या मागे गेल्या ना की पटकन म्हणजे घ्यायला मग ते प्रॉब्लेमॅटिक व्हायचं. असं हँडी पाहिजे ना प्रत्येक गोष्ट. बस हे ठेवलं आणि पिठाचा डबा वगैरे अशी अरेंजमेंट केली. आणि हे पोर्शन अशा प्रकारे छोट्या बरण्या लवंग मिरेच्या मागे आणि हे असं केलेलं आहे. सो हा कॉर्नर पण माझा सॉर्ट आउट झालेला आहे मस्त. आणि ना प्रचंड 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 थंडी आहे, त्यामुळे चेहरा असा उरला आहे. व्हॅसलिन वगैरे सगळं ते क्रीम वगैरे लावून घेतलेलं आहे मी सकाळ, असं छानपैकी असं मस्तपैकी जास्त लेअर लावलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता माझ्या मागे जो दिसतोय मेस, आता हा वाला कॉर्नर मी व्यवस्थित करून घेते. ओके, किचनचा हा पार्ट पण मी क्लिअर केलेला आहे. हे सध्यासाठीच ठेवलेलं आहे मी, थोडासा त्यामध्ये चेंज करेल मी थोडाफार, एकच काहीतरी तिथे म्हणायचं मोठं बास्केट ठेवेल.
सो असं काहीसं
आता किचनची साफसफाई वगैरे तर चालू झालेलीच आहे माझी बऱ्यापैकी. आता खालची जी साईड आहे ती क्लिअर झालेली आहे, हे तुम्हाला दाखवलीच मी त्या दिवशी मागच्या ब्लॉगमध्ये. आणि आता वरचा जो ओटा आहे तो अशा प्रकारे क्लीन केलेला आहे. डिटेल मी तुम्हाला नाही दाखवत बसत. आणि दुसरी गोष्ट आता राहिले म्हणजे फ्रीजवरचं जे काही आहे पसारा तो काढायचा आहे. आणि तिथे पण आता कमी तर कमी सामान ठेवायचे, अनवॉन्टेड मी सगळं जे आपण ठेवतो ना बायका असं म्हणजे नाही का निघतो आपण साफसफाई करायला की आता सगळी साफसफाई करते, फेकून देते आणि पुन्हा दुसरे डब्यात ते साठवून ठेवतो की नाही राहू दे कधीतरी लागेल कधीतरी लागेल, आणि ते वर्षानुवर्ष आपल्याला लागतच नाही. तर आता मी तो मोह आवरून, कारण नवीन वर्षात आपण चाललेलो आहे, सो जुन्या सगळ्या गोष्टी आपण आता मागे टाकून देऊ, फेकून देऊ, ज्या म्हणजे उपयोगी नाहीच आहेत, खरंच नाहीच आहेत. आणि त्या फेकून देणार म्हणजे माझं फ्रीजचा पण पोर्शन जरासा रिकामं होईल. ओके, कारण ऑब्व्हियसली मला ठेवायला जागा नाही आहे रॅक्स वगैरे, त्याच्यामुळे माझा पसारा होतो. म्हणजे कोणती गोष्ट मग असं आले हातात का ठेवा फ्रीजवर, ठेवा फ्रीजवर असंही होऊन जातं. सो ते क्लिअर करते. फ्रीजच्या साईडचा जो पोर्शन आहे जिथे माझ्या भांड्यांची जाळी वगैरे आहे, कांद्यांचं आहे, तेही आजच्या आज क्लिअर करून घेते आणि सगळं क्लिअर करून मग तुम्हाला मी दाखवेल. ओके, सो हे होतं असं किचनची साफसफाई. दुसरी गोष्ट, मी जो ब्लॅक कलरचा ड्रेस तुम्हाला दाखवला होता ना, तर तोही आलेला आहे. आणि तर तो आता मी डायरेक्टली जिकडे जाईल ना तिकडे मी वेअर करेल, तेव्हाच तुम्हाला दाखवेल. त्यामध्ये मला स्लीप वगैरे शिवायचे आहे, सो त्याच्यासाठी बाहेर जाणं होईल. आणखी एक आर्ट अँड क्राफ्टसुद्धा चाललेलं आहे आमचं, तर ते पण मी याच्या पुढचा व्हिडिओ बहुतेक असणार आहे त्याचाच असू शकतो. अँड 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 स्वराने नाही तो टेडी ठेवला होता ना, सो रात्री तिला तिथे लागतो तिला झोपण्यासाठी, तो पुन्हा जवळ तो काढला होता. सो हा कॉर्नरला हे आहे ना हॅरी पॉटरचे टॉईज होते तिच्याकडे, हे बघा ते पण तिकडे टीव्हीच्या बाजूला ठेवले होते. सो आता यावर ते बसलेत मस्त तिघेजणं, हॅरी पॉटर आणि त्याचे मित्र, आणि ह्या दोन कोण आहे, कॅट आहे आणि हा आऊल घुबड असं आहे, त्यांचे पेट्स आहेत ते. एक आमचा पेट हरवला आहे, उंदीर होता तो, म्हणजे त्याचाच. ओके, सो मला वाटतं हा ब्लॉग मी इथेच एंड करते या नोटवर आणि पुन्हा मग भेटेल तुम्हाला लवकरच. किचनची टूर घेऊन येईल. मला वाटतं या वर्षात झाली तर ठीक, नाही तर मग पुढच्या वर्षी, कारण माझी जरा दुसरी धावपळ चालू आहे, कामं चालू आहेत, काही बाहेर जाणं येणं चालू आहे, त्यामुळे माझे 2-3 दिवस गॅप पण झाला, ब्लॉग आले नाही. बट आता ट्राय करेल <laughs> रेग्युलरचं. आणि फिरायला गेलो तर मग पुन्हा हे होईल, बघूया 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 कसं काय जमतंय ते. नेक्स्ट ब्लॉग असणार आहे आर्ट अँड क्राफ्टचा मे बी. सो कंटिन्यू करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, like share and comment. Bye bye.